आहे का नाही घरात आला? कुठे गेली सगळी? रेशम, ए रेशमा, अरे रेशम्या, कुठे गेली रे? लोकांनी कुशाल झोपली की काय खरं नाही. ए, लय अवघड आहे. दार लावून भीप खाऊन खाऊन घेऊन झोपली आहे. ए ए
काय वा?
आला का काय झोपली हाळ्या मारून माझं नरड गच्च बसलं माझं. उठ, किती वाजले ते अगं? साडेचार वाजले त्या झोपली. टायमिंग टेबल काय कळतं तर पाणी बी नाही. बरं चुळबीळ चा करून आणतो.
तुम्ही केव्हा आला गावात?
नरड बंद पडलं माझं वरडून वरडून. तो की दोरलं सो उलट पडले, भुका लागले ते अगं.
तुम्ही बी सकाळी गेलेला सांगोला, आता आलाय.
म्हणून वाट बघत बसले, कवा येता आता येता मग येत्या. कुशाल झोपले जाग.
अहो, हे पाटकड दुखायला लागलं. सकाळी गावातलं दोन वजे आणलेली जत्रा मी सगळे बघून झोपली होती वा. आता लय दुखायला लागलं, जेवली बी नाही अजून मी, तशीच झोपली होती.
तुला जेवण म्हणलं नव्हतं काय घरात?
दुखायला लागल्यावर काय करायचं माणसानं मग?
दुखतं मग आमचं काय दुखतं बिकतं का आम्ही असं झोपतो का? बाहेर जनावर आहे ती अगं, चित्रा ती माता माता गेली गावात, पोरं गेली कामाला आता तिकडं. कुशाल दार लावून अजून कडू बिडू घालून कुशाल आता झोपले का नाही?
माझं दुखायला लागल्यावर काय करावं माणसानं?
हा, मग आमचं दुखतं ना, आम्ही असंच करतो काय?
माझं दुखायला लागल्यावर काय करावं मग? सारखं बोलताय तुम्ही. आ
आता रडाय काय झालं की पाणी की चाबी करून आणतो, चल बरं.
सारखं कुचकुच बोलताय तुम्ही.
काय अगं रडायला लागली या.
माझं सकाळ तर करते का नाही, आता जरा झोपली, दुखायला लागलाय जास्त म्हणून झोपा मला तर आलाच तुम्ही लगेच.
चल टोचा बिचा नेतो.
नग टोचायला मला. सारखं कुचकुच बोलताय, सारखं कुचकच बोलताय,
बरं बरं बरं, चुळ बिर चहा करून आणतो. चहा नको, कॉफी आणू, काय करू ते?
सारखं कुचकच बोलत जा की जरा.
आम्हाला येतच नाही कुचक काय बोलायचं. चांगलं तुला सांगतो, चुळभर चहा करून आणतो म्हणतो काय कॉफी करू?
नग मला कॉपी तुमची राहू द्या.
चल टोचा नेतो.
नग टोचाय मला.
टोचून आणतो तर गावात दुखाय बी लागलं म्हणजे कुठं दुखते बघू.
पटकान दुखतंय, राहू द्या.
चुळते काय?
नग चोळायला राहू द्या.
काय अग
कवा तर केलं म्हणून जावा की जरा. जरा दुखतंय म्हणून झोपली तर लागला तर मी कालवा करायला गेलो.
कुणीकडे गेलती गावताला?
गेलते इकडंच.
कवा गेलती? उन्हाने गेलती का सकाळी वर गेलती? लवकर गेलती.
बारा एक वाजता.
शंभर टक्के भूतांचा पडलेला का तुला? शंभर आला पोरी होती काय तरी लिंबू बिंबू आणून त्या बायकडे जाऊ आपण. चल मग दिवृषणीकडे.
कोणत्या बायकडं?
हा एक दिवृषणी तिला नेतो, चल. तिला विचारतो आज आमोशाच्या मोर काय तर भूता बितान झपाटलं काय की तुला? अगं
कुचकं जरा बोलायचं बंद करायचं, सारखं कुचकच बोलतात. दुखायला काय करावं माणसानं मग आता? हा
काय रडती जाग, रडायचा तर टाइम आहे का? वाय आहे का रडाय तुझं? हा जा बारक्या पोरीवाने नेवाळा पण खरं रडते जाग. उठ भर तू चहा बी करून आणतो का कॉफी करू दे. रडायला लागली जाग. काय अग
का तर केलं म्हणून जावा की जरा दुखायला माणसानं झोपाव का नका?
आमचं दुखतं का नाही का? आम्ही असंच करतो. आम्हाला काय दुखतं बिखतं का नाही? आम्हाला जीव नाही. आ
सांगोलाही जाताय आम्ही काय म्हणतो का तुम्ही जाताय तिकडे इकडे फिराय तिकडे फिराय.
हा? बस सांगोला काय आम्ही बसायला जातो का? सांगोला सांगोलाच करते. बसायला जातो काय तर काम असेल म्हणून जातोय का? मोकळं हिंड वाटते तर उद्या बी येत जातो मी माहिती सांगोला. बघ बघ कसं वाटतंय जरा.
घरची कामं कोण करायचं? दुकानाला आलं तर आम्ही कामं करतो घरची, तरी तुम्हाला जाणार.
हा मग सांगोला गेलं तर खायला मिळतं का? या लगेच सांगोला या. कुठं आहे वय येताना वडापाव भजी आणा. तर कसं तेवढं कसं ध्यान होतं ग?
मग आता घरच्या स्वयंपाकाचा कटाळा आल्यावर नको का सांगायला मग?
मग जाऊ आता उद्या फिरायला जाऊ, बाहेर जाऊ जेवायला.
फिरायला गेला घरची कामं कोण करायची का? बाई लावता एखादी इथली कामाला?
हा लागले सांगायला.
हा
सांगोला जाताना माव ते नाही तेवढं बरं जा. उद्यापासून आता जातच नाही कुठं, घरीच बसतो. म्हणजे तुला जरा बरं वाटेल. काय अग बस कर, राहू दे. गोप गोप बाय गोप.
राहू द्या जावा. केलेले जाणार किती बांधा गावात घेऊन आली. पाटकाड दुखायला लागलं मग झोपली तर झोपू देणार तुम्ही. लगेच आला कुठलं फिरून लगेच.
नाही ती गावत तुझं पाटकड वजन नाही दुखायला. ती आता हा मुशामोर कोणी गेलती गावताला? उन्हात गेलते का नाही? नाही संध्याकाळ लिंबू बिंबू टाकायला लागते काय गेला का आता? शंभर टक्के राडा झाला.
मला काय भूत लागलंय मी तेव्हा,
शंभर टक्के तुला भूत लागत बघ. हा बरं उठ कर, चेक करणार मी का आणू करून मी?
मला नाही भूत लागलं. कुचकं बोला जरा बंद करा की मग. आ
बर झोप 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 झोप. चहा बी करून भर चुळून झोप. चहा बी करतो तो. घे घे पाणी.
नग मला राहू द्या,
झोप घे. काय करू? चहा करू कॉफी करू?
नग राहू द्या, मी करते जाऊ.
काय अग गप रडाय दादा लागली रडायला लगेच.
किती केलं तर तुम्ही कवा केलं म्हणत नाही. सारखं कुचकं बोलायचं, सारखं कुचकं बोलायचं.
या या बाहेर बाजार गवती या या बाहेर.
आले आले
रडून लागली तेवढं देवा करून दाखवाय आपण झोपायला लागली घालवायची मारून म्हणून रडायला लागली ना आता बळण. निघ बाहेर चल.
आले आले थांबा.
कसली झाली आळसून गेली पा, कवा झोपली होती कोणा लावून गावताला गेली न ही गेली न ती गेली न लागली करायला.
तुमचं दुखायला लागलं, तुम्ही झोपता का नाही? हा मग आमचं हे दुखायला लागलं, जरा झोपली.
निघतो अगं कवा झोपली कसली झाले तू आडबीड कसलं कवा झोपली होती या.
आता तर झोपली तर तुम्ही आला लगेच.
मग आता झोपलेली तोंड आहे का ती?
मग
हा दोन तीन तास तर आरामशी झोपली असं मला वाटतं या.
दोन तीन तास झोपूस तर बाहेरचं काम कोण करायचं मग?
काय लागली सांगायला.
हा
झेंडू बाम होता इथं, लावू दे काय? हाय हाय लाव काय
नको मला हाय हात राहू द्या.
लावतो झेंडू बामाचा चोरतो इकडे कुठं लाव झोपली होती बे.
नका मी लावलाय, मी लावूनच झोपली होती, राहू द्या. हम्म, म्हणून म्हणलं जरा विश्रांती घ्यावा, झेंडूबाम लावलाय.
बघ झोप झोपायचं झोप चहा बी.
तुम्ही झोपू देताय बी तवा.
एक दोन तीन उसगुशा तर खेळते उसगुशा काय राखायला का नाही सगळं उसगुशा घेऊन झोपल्या लाग. काय अग लागले सोंगा ना तिथं दुखलं तिथं दुखलं. आता काय तर करल मार त्याले म्हणून लागले तेवढं नेवळा पण करून रडून दावाय बरं झालं तेवढं नाही तेवढी नाही
तेवढं कशाला न्यावा पण मी करते दुकानाला झोपाय नको का मग?
मग रडाय काय झाले मग?
हा मग तुम्ही बोलताय कुचक कुचक सारखं तर मग काय करावा?
कसलाच तू कुचका आम्हाला नाव आहे कुचकं बोलायला ते. उठ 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 लय झालं चक्कर घे बाहेर.